मग यामध्ये निश्चित करत असताना आठ एकर क्षेत्र हे सलगतेनं असलं पाहिजे क्रीडांगणाचं आणि सात एकर क्षेत्र पाहिजे आपल्या विद्यालयाच्या बांधकामाचं. त्यावरती मी लक्षवेधी लावल्यावरती तत्कालीन महसूल मंत्र्यांनी तात्काळ बांधकाम थांबवण्याचे आदेश दिले आणि त्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी कमिटी गठीत करून जो काही निर्णय होईल किंवा जो काही निकाल आपल्याला द्यायचा त्यावरती संपूर्ण अहवाल तयार करण्याचे देखील आदेश देण्यात आले. अध्यक्ष महोदय, परंतु यामध्ये पूर्वी म्हणजे तीन ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या अगोदर एकोणीस जून दोन हजार तेवीसचं एक पत्र संबंधित अधिकाऱ्यांकडनं देण्यात आलं आणि ते जे काही बांधकाम आहे ते तुम्ही दंडात्मक कारवाई करून रेग्युलराईज करून द्या अशा पद्धतीने देखील सूचना देण्यात आल्या. अध्यक्ष महोदय, माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे किंवा माझं स्पेसिफिक मागणं एवढं आहे की आपण क्रीडांगणाच्या बांधकाम क्रीडांगणाच्या क्षेत्रावरती आरक्षित जागेवरती आपण बांधकामाला देखील रेग्युलराईज करून देणार आहात का? आणि जर हे रेग्युलराईज केलं असेल तर आपण कशा पद्धतीने क्रीडांगणाची आणि बांधकामाची जागा आहे हे मला निश्चित या ठिकाणी सभागृहाकडून अवगत करावं. आणि दुसरा माझा विषय यामधला असा आहे अध्यक्ष महोदय की ह्याच जागेवरती आज मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन झाल्यावरती क्रीडांगण हे कुठे आहे आणि बांधकाम कुठे आहे हे जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत ह्या कामावरती आपण मंत्री महोदयांनी स्थगिती द्यावी, याचा अहवाल द्यावा. आजच या जागेची पुन्हा सरकारी मोजणी सुरू आहे, ही संपूर्ण अहवालाची माहिती येईपर्यंत आपण स्थगिती द्यावी अशी मी विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, माननीय सुनील शेळके यांनी उपस्थित केलेल्या इंद्रायणी विद्या मंदिर दा तळेगाव दाभाडे या संस्थेच्या बांधकामाबद्दल खरं तर शर्तभंग झालं होतं आणि शर्तभंगामध्ये काही क्रीडांगणाच्या जागेवर इमारती बांधल्या गेल्या, काही जी त्यांना संस्थेला जागा दिली त्यावरही बांधण्यात आल्या. खरं तर मागच्या लक्षवेधीमध्ये हे अनधिकृत बांधकाम पाडण्याबद्दलचाही त्या ठिकाणी निर्णय झाला, जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेशही दिले. नंतर अध्यक्ष महोदय, यामध्ये पुन्हा संस्थेने त्या नगरपालिकेकडे आणि शासनाकडे अर्ज केला आणि अध्यक्ष महोदय या ठिकाणी मागच्या नऊ पाच दोन हजार चोवीसला दोन लाख नव्वद हजार चारशे पन्नास इतका दंड भरून आणि चौदा दहा दोन हजार चोवीसला छत्तीस लाख पंच्याण्णव हजार एकवीस इतका शासन दंड भरून हे आता शर्तभंग नियमाकुल झालेला आहे. त्यामुळे शासनाने एकदा नियमाकुल झालं केल्यावर पुन्हा ती शासनाची ते पुन्हा ती इमारत बांधकाम पाडणे याबद्दलचं मला वाटतं निर्णय घेणे योग्य होणार नाही, कारण शासनाने शर्तभंग मान्य केला आहे आणि शासनाने शर्तभंग मान्य केल्यानुसार तेथील नगरपालिकेने बांधकाम हे रेग्युलराईज केले आहेत. मला असं वाटतं की आता याच्यामध्ये कोणती इमारत तोडणे आणि शाळेची इमारत तोडणे काही नियमात बसणार नाही किंवा करता येणार नाही.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं, मला कुठली इमारत पाडायचा हा माझा उद्देश नाहीये. नऊ इमारतीपैकी पाच इमारतीला परवानगीच न घेता बांधल्या, ते आपण रेग्युलराईज केल्या, मला त्यामध्ये काहीच माझी हरकत नाही. ठीक आहे, ते रेग्युलराईज झाल्या, दंडात्मक कारवाई केली, शर्तभंग केला, जे काय ते आपण केलं. पण आता जी इमारत सुरू आहे, ज्याचं आत्ता बांधकाम सुरू आहे, त्यावर ते आपण स्थगिती द्या, ते तरी काम तात्काळ थांबवा, ते काम थांबवा, बाकीचं काम रेग्युलराईज केलं. पण क्रीडांगणाच्या जागेवरती आज जर रेकॉर्डवरती येतंय, क्रीडांगणाच्या आरक्षित जागेवरती बांधकामाला जर आपण रेग्युलराईज करत असेल तर राज्यभरात हा नियम सगळीकडे लागू होईल. आणि आता जे बांधकाम सुरू आहे त्याच्यावर तर तुम्ही तात्काळ स्थगिती देऊन जिल्हाधिकाऱ्यांना सूचना द्याव्या.
मी एवढंच म्हणू शकेल की जी जागा रेग्युलाइज केली आहे किंवा जे बांधकाम नकाशे मंजूर झाले आहेत नगरपालिकेकडनं, ते बांधकामाचे नकाशे मंजूर मंजूर झाले असतील आणि त्या मंजूर नकाशाप्रमाणे बांधकाम चालू असेल तर ते थांबवता येणार नाही. मंजूर नकाशाच्या बाहेर बांधकाम चालू असतील ते थांबवण्यात येतील.
चला पुढे.
हे मंत्री महोदयांकडे माझं मागणंच ते आहे की आपण नकाशे मंजूर केलेले हे कुठल्या जागेत केलेत आणि कुठल्या जागेतल्या बांधकामांना परवानगी दिली आणि कुठलं काम आपण रेग्युलराईज केले, हे जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत जे सध्या काम सुरू आहे त्याला आपण स्थगिती द्यावी, तात्काळ ते काम थांबवण्याचे आदेश द्यावे.
नाना तुम्हाला विचारायचंय? नाना या लक्षवेधीवर विचारायचंय.
अध्यक्ष महोदय, बांधकामाचा नकाशा मंजूर आहे. शर्तभंगाची जागा शासनाने मागच्या सरकारच्या काळात मंजूर केलेली आहे, शर्तभंग मंजूर आहे आणि जी शर्तभंग मंजूर आहे, ज्या ठिकाणी बांधकाम प्रस्तावित आहे ते बांधकामही नगरपालिकेने नकाशे मंजूर केले आहे आणि आता जे बांधकाम सुरू आहे तेही जे नकाशे मंजूर आहे त्याच ठिकाणी सुरू आहे. त्या मी तुम्हाला मी एकच वाक्य सांगितलं की जर मंजूर नकाशाच्या बाहेर बांधकाम असेल ते तात्काळ थांबवण्यात येईल, मंजूर नकाशात बांधकाम चालू असेल तर ते थांबवता येणार नाही.
आणि कुठलं नाहीये हे पहिलं निश्चित होऊ द्या, तोपर्यंत तुम्ही त्यांना वेळ द्या ना, थांबवायचे त्यांना स्थगिती द्या. आज जे काम सुरू आहे ते तुम्ही थांबवा, जोपर्यंत निश्चित होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबवा, नंतर निश्चित झाल्यावर काम सुरू करा.
आपलं स्पेसिफिक उत्तर दिलं आहे, जे मंजूर नकाशामध्ये बांधकाम चालू आहे ते सुरू राहील, मंजूर नकाशाच्या बाहेरचं बांधकाम बंद करण्यात येईल आणि जे शर्तभंग रेग्युलाइज झाले आहेत त्या जागेमध्ये जर बांधकाम असेल तर ते चालू राहील, शर्तभंगाच्या बाहेर आम्ही काही करू देणार नाही.
चला नाना भाऊ.
अध्यक्ष महाराज, हे याच्यामध्ये मी मंत्री महोदयांचं उत्तर ऐकतोय. अध्यक्ष महाराज, मन लावून ऐकतोय. या संस्थेचे अध्यक्ष कोण आणि या संस्थेचे सचिव कोण, आणि आपण नियमात बसून याला रेग्युलाइज करायच्या बाबतची जी भूमिका मांडताय ते किती दिवसात करणार ते पण सांगितलं पाहिजे.
या इंद्रायणी विद्यामंदिर तळेगाव दाभाडेचा कोण अध्यक्ष आणि कोण सचिव याची माहिती मी पटलावर ठेवतो, मला याची माहिती नाही आहे. नंबर एक. प्रश्न, कुठलीही संस्था असेल, कुठलेही मालक असतील, कुठली शेवटी शिक्षण संस्था आहे, शिक्षण संस्था आहे आणि यामध्ये एवढाच प्रश्न आहे की बांधकाम जर कायदेशीर असेल, बांधकाम मंजूर नकाशाप्रमाणे असेल तर सुरू राहील, बांधकाम मंजूर नकाशाच्या बाहेर असेल तर ताबडतोब थांबवण्यात येईल. आणि राहिला जागेचा क्रीडांगणाचा प्रश्न, पंधरा एकर जागेचा प्रश्न, मागच्या सरकारच्या काळात मी तुम्हाला डेटही सांगितलं, या डेटला इतका रुपये दंड भरून शर्तभंग मंजूर झाला आहे, त्यामुळे जागाही रेग्युलाइज झाली आहे.
सुलभाताई सुलभाताई गायकवाड.
अध्यक्ष महोदय, माझ्या कल्याण पूर्व विधानसभेमध्येही जे भूखंड आहेत,
हे यांचं उत्तर, हे याच्या याचे उत्तर. नाना भाऊ, मला माहिती आली आहे चंद्रकांत शेटे यांचं एक कार्यवाह आहे आणि अध्यक्ष रामदास काकडे आहेत.
हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य जे सांगतात ते खरं आहे असं समजून सरकार त्यावर कारवाई करतं. आता हा एक मुद्दा आणि दुसरा माझा मुद्दा की आता जे काम जे आहे मंजुरीशिवाय जे सुरू आहे नियमाच्या बाहेर, ते कधी रेग्युलराईज करणार आणि त्याच्यावर किती दंड लावणार? पुढचा.
नाही भुजबळ साहेब, माझ्याकडे पूर्ण माहिती आहे म्हणूनच बोललो आहे. बांधकाम अधिकृत करण्यात आलं, नकाशा मंजूर आहे, त्याच जागेवर बांधकाम चालू आहे. जागेचा शर्तभंग मागच्या सरकारने मंजूर केला आणि दंड घेऊन ती जागा रेग्युलाइज केली. बांधकाम सुद्धा मंजूर आहे, बांधकामाच्या नकाशाच्या बाहेर बांधकाम सुरू नाही आहे. मी यापरही सांगितलं सदस्याचं म्हणणं खरं समजून की बांधकामाच्या नकाशाच्या बाहेर जे बांधकाम चालू आहे ते थांबवण्यात येईल.
नाही, चला आता. अहो, त्यांना आता उभं ठेवलंय ना, नंतर पुन्हा विचारा, पुन्हा विचारा. नाही नाही, तुमचा सवाल जवाब जो आहे ना तो नंतर पुन्हा विचारा. हो बरोबर आहे, पण त्यांना पुकारलंय. बसा ना, एक मिनिट बसा. सुलभाताई बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या जे सेंट ज्यूस स्कूल आहे ती महापा याची भूखंडाची जागा आहे, ते शाळा त्या शाळेने बलकवलेली आहे. ती वारंवार महापालिकेला सांगून ताब्यात घ्या किंवा तिथे गार्डनचं आरक्षण दिलेलं आहे, तर गार्डनचंही आम्हाला परवानगी देत नाही किंवा ती जागा ताब्यातही घेत नाही. तर ते स्कूलवाल्यांनी जबरदस्तीने तिथे कब्जा चालवलेला आहे. आणि अशा अनेक भूखंड आहेत जिथे गार्डनची जागा आहे, तर ते
ताई, ही ही प्रश्न तुमचा स्कोपच्या बाहेरचा आहे, हे आता त्या संबंधितलं आहे.
बोला.
माझं एक म्हणणं असं आहे मंत्री महोदय, आज त्या जागेची सरकारी मोजणी सुरू आहे. मोजणीचा अहवाल आणि जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल येईपर्यंत तुम्ही ते काम स्थगित करा ना. जोपर्यंत ते अहवाल येत नाही तोपर्यंत आज तुम्ही काम थांबवण्याच्या सूचना द्या. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुमच्याकडे येऊ द्या काय आहे ते खरं ती सत्यता.
अध्यक्ष महोदय, की मी तुम्हाला वारंवार उत्तर देतोय, तेच सांगतोय की नका मंजूर नकाशाच्या बाहेर, मंजूर जागेच्या बाहेर बांधकाम सुरू असेल तर तातडीने थांबवण्यात येईल. मंजूर नकाशामध्ये असेल आणि मंजूर शर्तभंगाच्या जागेमध्ये असेल तर थांबवता येणार नाही. मी तपासून बघतो आणि तपासून आजच आजच नियमाच्या बाहेर असेल तर थांबवतो.
चला.